पावसाळा आणि थंडी दोन्ही ऋतूमध्ये उपयुक्त असे पौष्टिक मेथीचे लाडू, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे हे मेथीचे लाडू आहेत. हे लाडू खाल्ल्याने निश्चितच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मुलंही लाडू हे खूप आवडीने खातात. तर असे हे पौष्टिक आणि मुलांना आवडतील असे कमी कडू लागणारे लाडू कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. मी सुजाता, पारंपरिक पदार्थ या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मेथीच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. तर त्यासाठी लागणारं साहित्य ही आहे पाव किलो मेथी. वजनी प्रमाणात पूर्णपणे पाव किलो मेथी आहे. हे लाडू आपण मेथीचे करतोय त्यामुळे मेथी तर आवश्यकच आहे ना. मग ही पाव किलो मेथी घेतले, त्यासाठी 50 ग्रॅम डिंक घेतले. हे डिंक नंतर आपण तुपामध्ये फुलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट घेतलेत. मी काजू, बदाम आणि बेदाणे किंवा मनुका घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये घ्या, हे देखील आपल्या शरीराला पौष्टिक असतात. त्याच्यानंतर खारीक आहेत. खारीक कंबरदुखीसाठी आणि कॅल्शियमची झीज भरून घेण्यासाठी खूप उपयुक्त असतात. त्यानंतर डिंकामुळे देखील कंबरदुखी कमी येते. त्याच्यानंतर हे हलीम किंवा अळीव आहे. अळीव हे महिलांसाठी खूप उपयुक्त आहे, पाळीच्या सर्व समस्यांवर ते उपयुक्त आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पूड घालणार आहोत. तर ही वेलची आणि जायफळ आहे. नंतर ह्यासाठी आपल्याला बरोबर अर्धा किलो रवा लागणार आहे. पाव किलो मेथीसाठी अर्धा किलो रवा घेतला आहे, जो आपण शिरा करतो तोच रवा आहे. नंतर फक्त हा भाजल्यानंतर मिक्सरला एक वेळा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहेत ते म्हणजे अर्धा किलो गूळ. हे वजनी प्रमाणामध्ये पूर्ण अर्धा किलो गूळ आहे. तुम्हाला अजून जर गोड हवा असेल तर तुम्ही थोडासा गूळ वाढवू शकता, पण माझ्या प्रमाणासाठी हे बरोबर आहे. नंतर एक वाटी भरून साजूक तूप आहे. साजूक तुपामुळे देखील स्निग्धता आपल्या शरीरातली वाढते आणि त्याच्यामुळे ते देखील पौष्टिक आहे. त्यानंतर हे लाडू कडू होऊ नयेत म्हणून ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. ताजं नारळाचं ओलं खोबरं आपण घेणार आहोत आणि पाव किलो मेथीसाठी हे 2 मोठे नारळ आणि त्याचा जो चव असेल तो घेणार आहोत. खोबऱ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात आणि कंबरदुखीसाठी, कॅल्शियमच्या कमतरतेसाठी देखील खोबरं खूप उपयुक्त आहे, म्हणून आपण ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत त्याच्यामध्ये. मग अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस या लाडूसाठी वापरलेले हे पूर्णपणे पौष्टिक आहेत आणि म्हणूनच आपले लाडू हे पौष्टिक, कंबरदुखीसाठी उपयुक्त आहेत आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे देखील आहेत. तर ह्या सर्व साहित्यामध्ये आज आपण मेथीचे लाडू करणार आहोत आणि हे पाव किलो मेथीचे जवळजवळ 1.25 ते 1.5 किलो लाडू आपले तयार होतात. आणि मेथी ही आता आपल्याला छानपैकी गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे आणि मेथी भाजताना आपण एक काळजी घ्यायची आहे की गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर सगळ्या बाजूनी सतत ढवळत आपल्याला ही मेथी भाजायची आहे, कारण ही मेथी जास्त जर भाजली गेली तर ती करपते आणि अजून तिचा कडवटपणा वाढतो. आणि मंद गॅसवर सगळीकडे ढवळत ढवळत जर ही मेथी भाजून घेतली तर अगदी छान खरपूस भाजली जाते आणि मेथी जेवढी तुम्ही खरपूस भाजाल तर पुढे तुम्हाला पीठ जास्त भाजण्याची गरज येत नाही आणि लाडूही खूप छान खमंग होतात आणि तिचा कडवटपणा पण बऱ्या अंशी कमी होतो. तर आता मेथी आपली भाजून झालेली आहे, आता आपण रवा भाजणार आहोत. तर आत्ता सुरुवातीला भाजताना आपण थोडाही तुपाचा वापर नाही करणार आहोत, कोरडाच रवा भाजून घ्यायचा आहे. तो पण मंद गॅसवर सतत ढवळत गुलाबी रंगावर अगदी रव्याचा वास सुटेपर्यंत तो रवा भाजून घ्यायचा आहे. सतत ढवळत भाजायचा नाही तर तळाला तो करपतो आणि मग त्याचंही असंच होतं की नीट भाजला नाही गेला तर मग तो दाताला कचकचतो, म्हणून तो अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एकीकडे मी आता रवा भाजते आहे, तो भाजता भाजताच दुसऱ्या बाजूला माझी मेथी पण गॅसवर आहे, तीही मंद गॅसवर भाजणं चालूच आहे. तर आता बघा, तुम्ही बघत असाल मेथी छानपैकी गुलाबी रंगावर जवळजवळ पूर्णपणे भाजून झालेली आहे. आता मी गूळ चिरून घेते आहे. तर हा अर्धा किलो गूळ हा अगदी बारीक चिरून घेऊया, म्हणजे पाक करताना म्हणजे आपल्याला काही पूर्ण पाक नाही करायचं आहे. त्याच्यानंतर हे हलीम आहे किंवा अळीव आहे आणि ते भाजताना काळजी घ्यायची, ते गॅस एकदमच मंद ठेवायचा, नाही तर ते तळतळतं आणि उडतं. तर अगदी मंद गॅसवर हे हलीम हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण मेथीमध्येच दळायला घेणार आहोत किंवा तुम्हाला जर मेथीमध्ये दळायचं नसेल तर तुम्ही अख्खंही ते घालू शकता. आता बघाल तुम्ही रव्याचा रंग बदलला आहे आणि गुलाबी रंगावर रवा आपला छान खरपूस भाजून झाला आहे. मी सांगते या पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर नक्कीच ते तुम्हाला आवडतील आणि तुमच्या मुलांनाही आवडतील खायला. तर नक्की या पद्धतीने लाडू करून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जे मी वाटीभर तूप घेतले, मोठी वाटी भरून तूप घेतले, ते तूप आता कढईमध्ये घातले अर्ध आणि त्याच्यामध्ये आपण डिंक फुलवून घेणार आहोत. तर डिंक एकदाच सगळं घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं म्हणजे ते छान फुलतं.
तर आता छानपैकी हे डिंक फुलवून घेणार आहोत आपण आणि डिंक हे कंबरदुखीसाठी खूपच उपयुक्त असतं. आता डिंक फुलवून झाल्यानंतर ते जर तूप होतं कढईतलं, त्याच तुपामध्ये मी मेथीचं हे पीठ करून घेतलंय. म्हणजे जी भाजलेली मेथी होती ते मिक्सरला बारीक दळून घेतलंय त्याचं पीठ आणि ते आता भाजून घेते. आपण मेथी खूप छान खरपूस भाजल्यामुळे पीठ लगेच भाजलं जातंय. तुपामध्ये छानपैकी ते पीठ आपण परतून घेऊया. आता बघा छानपैकी आपली मेथी तुपामध्ये परतून झाली. आता आपण जो रवा आहे ना, तो रवा भाजून झाल्यानंतर काय केलं, मिक्सरला एकदाच एक फेरा घेऊन फिरवून घेतलाय, म्हणजे तो बारीक झालाय रवा बऱ्यापैकी. तर तो रवा आता आपण पुन्हा तुपामध्ये परतून घेणार आहोत. तुम्हाला जर बारीक रवा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण बारीक रवा जरी डायरेक्टली वापरला तरी तो थोडासा तरी दाताला कचकच होऊ शकते, म्हणून मिक्सरला बारीक फिरवलेलं कधी पण उत्तम. तर आता हा रवा चांगला तुपामध्ये परतून घेऊया. थोडं थोडं तूप घालत मी हा रवा परतून घेते. आधी आपण तो गुलाबी रंगावर छान परतलेलाच आहे, आता फक्त तुपामध्ये थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे त्याचा खमंगपणा वाढेल. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटची मी नेहमीच वाट पाहत असते. तर आता आपला रव्याचा रंग बदलला आहे, छानपैकी भाजून झाला आहे, मेथीचं पीठही खूप छानपैकी भाजून झालं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करूया. रवा घेतलाय, मेथी घेतली आहे, भाजलेलं मेथीचं पीठ घेतलंय. खारीक आपण बारीक मिक्सरला बारीक करून घेतली, त्याची पावडर करून घेतली. तुम्ही रेडीमेड पावडरही वापरू शकता. खारीकची पावडर करताना मात्र एक काळजी घ्यायची की त्यातल्या बिया काढून खटके देत देत हळूवार खारीक मिक्सरला वाटायचं, नाही तर मग मिक्सरचं पातं तुटू शकतं. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स जे मी घेतले होते ते ड्रायफ्रूट्स एकदा तुपामधून थोडे परतून नंतर मिक्सरला बारीक करून घेतलेत, सरबरीत असे बारीक केलेत. नंतर हा डिंक आहे, हा डिंक फुलवून नंतर पुन्हा तो मिक्सरला थोडासा खटका देऊन जरासा बारीक करून घेतलाय, म्हणजे तो नीट व्यवस्थित मिक्स होईल लाडूत. आणि ही आहे वेलची पूड. तर मी 2 चमचे साखर घालून वेलची वाटून घेतली, त्यामुळे ती अगदी छानपैकी वाटून घेतली आणि त्याच्यातच जायफळ किसून टाकले. अशा पद्धतीने आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेऊया, कारण गार झालंय पीठ मेथीचा आणि रवाही गार झाला, त्यामुळे हाताने सहज एकत्र करता येते.
आता आपण आपल्या लाडूच्या प्रोसेसकडे जाऊया. तर अर्धी वाटी तूप जे शिल्लक होतं ते आता पातेल्यामध्ये मी घेतलंय. तूप वितळलं आपलं पूर्णपणे. आता आपण याच्यामध्ये अर्धा किलो गूळ जो कापून घेतला, चिरून घेतला होता तो घातलाय. ह्या पाव किलो मेथी आणि अर्धा किलो रव्यासाठी अर्धा किलो गूळ पूर्ण होतो, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ ह्याच्यामध्ये वाढवू शकता. थोडासा गूळ म्हणजे 100 ग्राम गूळ जर वाढवलात तरी काही फरक नाही पडणार, लाडूची गोडी वाढेल आणि लाडूचं बाइंडिंग गुळामुळे चांगलं होतं. आपल्याला पाक नाही करायचा आहे, गूळ फक्त वितळवायचा आहे. आता आपला गूळ पूर्णपणे वितळलाय, बघा पूर्णपणे गूळ वितळलाय, तो शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत. बहुतांश लोक मेथीच्या लाडूमध्ये सुकं खोबरं भाजून त्याची पूड करून घालतात, पण मी नेहमी ओलं खोबरं घालते, कारण ओल्या खोबऱ्यामध्ये फायबर खूप प्रमाणामध्ये असतात. आणि तुम्ही म्हणाल तर ओल्या खोबऱ्याचे लाडू कसे टिकतील, तर आपण शक्यतो 15 ते 20 दिवस तरी हे ओल्या खोबऱ्याचे लाडू खूप छान राहतात आणि आपण कोणतेही लाडू केल्यानंतर ते 15 ते 20 दिवसात संपवतोच. त्यामुळे ओलं खोबरं वापरायला काहीही हरकत नाही. ओलं खोबरं या गुळामध्ये चांगलं एकजीव करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे ते. आणि ओल्या खोबऱ्यामुळे काय होतं, लाडूची पौष्टिकता तर वाढतेच, त्याचबरोबर लाडूचा कडवटपणा बहुतांश अंशी नाहीसाच होतो. त्याच्यामुळे मुलं लाडू आवडीने खातात आणि ज्याला आवडत नाही मेथीचे लाडू ते देखील खातात. कारण मी या पद्धतीने बनवलेले लाडू जेव्हा जेव्हा कधी माझ्या शाळेत घेऊन जाते किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना देते तेव्हा जे लाडू खात नाहीत तेही खातात, असा अनुभव मला आला आहे. तर नक्की करून पहा ओलं खोबरं घालून या पद्धतीने मेथीचे लाडू. आता बघा ओलं खोबरं चांगलं गुळामध्ये शिजलंय. आता आपण आपलं हे मिश्रण त्या गुळामध्ये घालूया. गॅस मध्यम आहे सध्या तरी. आणि आता हे सर्व मिश्रण घालायचं आहे आणि ढवळून मग नंतर लगेच गॅस आपण बंद करायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारे पाक करायचा नव्हता गुळाचा. आता हे मिश्रण गुळाच्या आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये अगदीच एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने ढवळून ते एकजीव करायचं आहे.
तळापासून ढवळत आपण हे मिश्रण एकजीव करूया. बघा, आपलं मिश्रण छान ढवळून झालंय. आता हे मिश्रण आपल्याला कोमट होईपर्यंत वाट बघायचं. गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण कोमट झाल्यानंतर आपण लाडू वळायचे. कोमट ते गार, एकदम असं थंड गार नाही करायचं आहे. कोमट ते गार झाल्यानंतर लाडू वळायचे. सहजतेने लाडू आपले वळले जातील. आता पहा, हे मिश्रण कोमट झाले तर आता मी लाडू करायला घेते. ताटामध्ये मिश्रण काढून घेतले. आता आपण लाडू करूया. सहज लाडू वळता येत आहेत. गुळामुळे सगळ्याला छान असा एकसंधपणा आलाय, त्याच्यामुळे लाडू वळायला काहीही त्रास होत नाहीये, झटपट लाडू वळले जात आहेत. तर अशा पद्धतीने सगळे मेथीचे लाडू मी वळून घेते. मग करणार आहात ना माझ्या या पद्धतीने ओलं खोबरं घातलेले पौष्टिक, पावसाळा आणि थंडीसाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, मुलांना आवडणारे मेथीचे लाडू नक्की करून पहा आणि कसे झालेत, आवडलेत ना तुम्हाला ते कमेंट्स करून मला नक्की नक्की तुमच्या प्रतिक्रिया द्या. खूप खूप धन्यवाद. आता मी लाडू तुम्हाला फोडून दाखवते. बघा, आतलं त्याचं टेक्स्चर किती छान दिसतंय ते. आणि या पाव किलो मेथीमध्ये जवळजवळ 75 ते 76 लाडू माझे तयार झालेत. मग नक्की करून पहा मेथीचे लाडू.